नमस्कार मित्रांनो, xstory world या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, कोणताही जिवंत माणूस या तेरा दिवसात काय होतं हे ऐकून हादरून जाईल. जेव्हा माणसाचा श्वास थांबतो, देह निश्चल होतो, तेव्हा खरी कहाणी सुरू होते. मृत्यू हा अंत नाही, तर एका भयान प्रवासाची सुरुवात असते. गरुड पुराणात सांगतं, आत्म्याला तेरा दिवसांचा हा मार्ग पार करावा लागतो. पण हा मार्ग आहे तरी कसा? काय दिसतं त्या अंधारात आणि का थरकाप उडतो जेव्हा यमदूत आत्म्याला घ्यायला येतात? जाणून घ्या मृत्यूनंतरच्या तेरा दिवसांचे हे भयान सत्य. एका रात्री गावातल्या घरात शांतता पसरली आहे. कुणाचा तरी मृत्यू झालाय. दिवे मंद झालेत. प्रार्थनेचा सूर कानावर पडतोय. पण या शांततेच्या पडद्यामागे एक अनोखा प्रवास सुरू होतोय. हा प्रवास आत्म्याचा. आपण सगळे रोजच्या धावपळीत विसरतो की मृत्यू हा फक्त शरीराचा अंत नाही. गरुडपुराण सांगतं, आत्म्याला मृत्यूनंतर तेरा दिवसांचा एक कठीण मार्ग पार करावा लागतो. हा मार्ग आहे भयंकर, रहस्यमयी आणि कधीकधी हृदय पिळवून टाकणारा. आपण रोज म्हणतो, कालच तो भेटला होता, आज नाही. पण कधी विचार केलाय का, तो आत्मा कुठे गेला असेल? काय पाहत असेल? काय अनुभवत असेल? चला, आज आपण गरुड पुराणातून जाणून घेऊ मृत्यूनंतरच्या दिवसांचं भयान सत्य. गरुडपुराण हे फक्त एक धार्मिक ग्रंथ नाही, तर मृत्यूनंतरच्या जगात एक गूढ नकाशा आहे. हे पुराण सांगतं की आत्म्याला मृत्यूनंतर काय काय भोगावं लागतं. पण यातली सगळ्यात थरारक गोष्ट आहे दिवसांचा हा प्रवास. प्रत्येक दिवस एक नवीन रहस्य उलगडतो. प्रत्येक पाऊल आत्म्याला आपल्या कर्माची आठवण करून देतं आणि प्रत्येक क्षण आत्म्याला आपल्या आयुष्याचा हिशोब देतो. तुम्ही तयार आहात का या रहस्यमयी प्रवासात माझ्यासोबत यायला? पहिला टप्पा, आत्म्याचे शरीर सोडणं. जेव्हा मृत्यू येतो तेव्हा आत्मा शरीर सोडतो. पण हा क्षण इतका सोपा नाही. गरुड पुराण सांगतं, आत्मा शरीर सोडताना प्रचंड वेदना अनुभवतो. जसं एखादं झाड मुळासकट उपटलं तर काय होतं, तसंच आत्म्याला वाटतं. आपण बघतो मृतदेह शांत आहे, पण आत्म्याच्या जगात एक प्रचंड गोंधळ सुरू असतो. एका गावातल्या म्हाताऱ्या विठोबाची गोष्ट सांगतो. विठोबा शांतपणे झोपला आणि कधीच उठला नाही. पण त्याचा आत्मा तो अजूनही त्याच्या घरात भटकत होता. त्याला दिसत होतं, त्याचं कुटुंब रडत होतं, त्याच्या पत्नीचं हंबरडणं, मुलांचं अश्रू त्याच्या कानात घुमत होते. पण त्याला कुणालाच स्पर्श करता येत नव्हता. तो त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचतच नव्हता.
तो असहाय्यपणे सगळं पाहत होता. हा आहे पहिला दिवस. आत्मा आपलं शरीर, आपलं घर, आपलं आयुष्य सोडायला तयार नसतो. त्याला अजूनही वाटतं तो याच जगात आहे आणि आपल्या लोकांमध्ये आहे. पण यमदूत येतात. ते भयानक दिसतात. त्यांचे डोळे लाल असतात आणि हातात एक मोठी दोरी असते. त्यांच्या येण्याची चाहूल लागताच आत्म्याला प्रचंड भीती वाटते. त्याला बघताच विठोबाचा आत्मा एका कोपऱ्यात लपण्याचा प्रयत्न करतो. पण ते त्याला शोधून काढतात. ते आत्म्याला सांगतात, वेळ संपली, चल. त्यांचा आवाज कठोर असतो. त्यात कोणतीही दया नसते. आणि मग सुरू होतो खरा प्रवास. दुसरा टप्पा, यमदूतांचा मार्ग. यमदूत आत्म्याला एका अनोख्या मार्गावर घेऊन जातात. हा मार्ग नाही दिसत आपल्या डोळ्यांना, पण गरुडपुराण सांगतं, हा मार्ग आहे कर्माचा. ज्या माणसाने आयुष्यात चांगली कर्म केली त्याला हा मार्ग मऊ, सुंदर वाटतो. या मार्गावर त्याला थंड हवा, सुंदर दृश्य आणि मधुर संगीत ऐकू येतं. देवदूत त्याचं स्वागत करतात आणि त्याला धीर देतात. पण ज्याने पाप केलं त्याला हा मार्ग काटेरी, भयंकर वाटतो. या मार्गावर अंधार असतो, दुर्गंधी येते आणि त्याला अनेक यातना देणारे आवाज ऐकू लागतात. गरम वाऱ्याच्या झुळका त्याच्या अंगाला भाजून काढतात. भूत आणि वाईट आत्मे त्याला घाबरवतात. प्रत्येक पाऊल त्याला जड जाते आणि तो वेदनेने कळवळतो. आपण रोजच्या आयुष्यात किती छोट्या गोष्टी करतो, हो ना? कुणाला मदत करतो, कुणाला दुखावतो, पण याच क्षणी प्रत्येक कर्माची आठवण येते. आत्मा बघतो त्याने काय काय केलं. कधी हसतो जेव्हा त्याला आठवतं त्याने कोणाला तरी आनंदी केलं होतं. कधी रडतो जेव्हा त्याला त्याच्या चुकांची, कृत्यांची जाणीव होते. पण यमदूत थांबत नाहीत. ते आत्म्याला पुढे घेऊन जातात यमलोकाकडे. त्यांच्या हातातली दोरी आत्म्याला खेचत असते. त्याला विरोध करण्याची ताकद नसते. एका माणसाची गोष्ट आहे. तो खूप श्रीमंत असतो, पण तो लोभी होता. त्याने कठी गरिबांची संपत्ती लुटलेली असते आणि कोणालाही मदत केलेली नसते. मृत्यूनंतर त्याचा आत्मा या मार्गावर चालत होता, पण त्याला प्रत्येक पावलावर त्याची लोभाची कर्म आठवत होती. त्याला वाटलं की मी त्या गरिबाला मदत केली नाही. त्याला आठवलं कसे त्याने त्या लोकांचे पैसे हडपले आणि त्यांना त्रास दिला होता. आता त्या पापांची शिक्षा त्याला मिळत होती. त्याला प्रचंड पश्चाताप झाला, पण आता वेळ निघून गेली होती. तिसरा टप्पा, तेरा दिवसांचे रहस्य. गरुड पुराण सांगतं, तेरा दिवसात आत्मा वेगवेगळ्या अवस्थांमधून जातो. प्रत्येक दिवस एक नवीन परीक्षा घेऊन येतो. पहिल्या तीन दिवसात आत्मा अजूनही आपल्या घराजवळ भटकतो. त्याला आपल्या घरच्या लोकांची काळजी वाटते. तो बघतो त्याचं कुटुंब कसं रडतं, कसं प्रार्थना करतं. तो त्यांच्या दुःखात सहभागी होतो, पण त्याला काहीच करता येत नाही. त्याला वाटतं एकदा तरी त्यांना भेटावं, त्यांना सांगावं की तो ठीक आहे. पण तो एका अदृश्य बंधनात अडकलेला असतो.
चौथ्या दिवसापासून आत्मा यमलोकाकडे निघतो. हा प्रवास त्याला खूप थकवतो. या मार्गात त्याला अनेक भयानक दृश्य दिसतात, जे त्याला त्याच्या पापांची जाणीव करून देतात. इथे त्याला त्याचं आयुष्य दाखवलं जातं, जसं एखादी चित्रपटाची रील. प्रत्येक चांगलं आणि वाईट कर्म त्याच्या डोळ्यासमोर येतं. त्याने केलेले अन्याय, त्याची फसवणूक, त्याची क्रूरता त्याला स्पष्टपणे दिसते. आणि मग येतो ते तेरावा दिवस. हा आहे निर्णयाचा दिवस. या दिवशी यमराज त्याच्या कर्माचा हिशोब हिशोब करतात. त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मांचं वजन केलं जातं आणि मग आत्म्याचं भवितव्य ठरतं, स्वर्ग की नरक की पुनर्जन्म. आपल्या घरी जेव्हा कोणाचा मृत्यू होतो तेव्हा आपण तेरा दिवसांची विधी का करतो? कारण या तेरा दिवसात आत्म्याला आपल्या प्रार्थनांची गरज असते. आपण जे श्राद्ध करतो, जे दान करतो, त्याने आत्म्याचा त्याचा मार्ग सुकर होतो. आपल्या प्रार्थनांमुळे त्याला शक्ती मिळते आणि यमलोकाचा प्रवास थोडा कमी त्रासदायक होतो. पण जर आपण हे विधी केले नाही तर आत्मा भटकतो, तडफडतो, त्याला शांती मिळत नाही आणि तो आपल्याच कर्माच्या भोवऱ्यात फिरत राहतो. चौथा टप्पा, कर्म आणि पुनर्जन्म. तेराव्या दिवशी आत्म्याचा हिशोब पूर्ण होतो. यमराज ठरवतात, हा आत्मा कुठे जाणार? जर त्याची कर्म चांगली असतील तर त्याला स्वर्गात पाठवलं जातं, जिथे त्याला सुख आणि शांती मिळते. पण जर त्याची वाईट कर्म जास्त असतील तर त्याला नरकात पाठवलं जातं, जिथे त्याला त्याच्या पापांची शिक्षा मिळते. पण गरुडपुराण सांगतं, कर्म कधीच सुटत नाही. चांगल्या कर्मांनी आत्म्याला स्वर्ग मिळतो, पण तो कायमचा नसतो. त्या पुण्याईचा साठा संपल्यावर त्याला पुन्हा पृथ्वीवर जन्म घ्यावा लागतो. वाईट कर्मांनी नरक मिळतं, पण तेही कायमचं नसतं. त्या पापांची शिक्षा भोगल्यावर त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो, पण यावेळी त्याची परिस्थिती त्याच्या पूर्वीच्या कर्मांवर अवलंबून असते. आणि मग येतो तो पुनर्जन्म. हा जन्म चांगला असेल की वाईट हे ज्याच्या त्याच्या मागील कर्मावर ठरतं. आपण रोजच्या आयुष्यात किती गोष्टींसाठी रडतो, हसतो. धनसंपत्ती, मान सन्मान यासाठी आपण धावपळ करतो. पण या ते दिवसात आत्म्याला कळतं की खरी कमाई फक्त कर्मांची आहे. त्याने जे प्रेम दिलं, जी मदत केली, जे चांगले विचार ठेवले, तेच त्याच्यासोबत जातात. बाकी सगळं इथंच राहून जातं. एका गोष्टीत एक माणूस होता जो खूप दयाळू होता. त्याने आयुष्यात खूप लोकांना मदत केली. त्याने गरीब मुलांसाठी शाळा उघडल्या, आजारी लोकांची सेवा केली. त्याचा आत्मा यमलोकात गेला आणि त्याला स्वर्गाची झलक दाखवली गेली. देवदूताने त्याचं स्वागत केलं आणि त्याला सांगितलं, त्याच्या चांगल्या कर्मांमुळे त्याला स्वर्गात स्थान मिळेल. पण त्याने विचारलं, मी परत कधी येईन यमराज?
यमराज म्हणाले, तुझ्या कर्मांवर अवलंबून आहे. त्याच्या चांगल्या कर्माचा साठा त्याला स्वर्गात सुख देईल, पण ते संपल्यावर त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागेल, एका चांगल्या कुटुंबात आणि चांगल्या परिस्थितीत. हेच आहे गरुड पुराणाचे सत्यम. मृत्यूनंतरचा हा प्रवास आपल्याला एकच गोष्ट शिकवतो, आज जे कराल तेच उद्या तुमचा मार्ग ठरवेल. मृत्यूनंतरच्या तेरा दिवस तेरा दिवसांचे हे सत्य ऐकून तुम्हाला काय वाटलं? कदाचित थोडं भय, कदाचित थोडा विचार. पण गरुडपुराण आपल्याला फक्त भीती दाखवत नाही, तर मार्गही दाखवतं. हा मार्ग आहे चांगल्या कर्मांचा. आज आपण जे करतो तेच उद्या आपला आत्मा घेऊन जाईल. आपल्या रोजच्या आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टी करा, कुणाला मदत करा, कुणाचं मन दुखावलं जाणार नाही याचा प्रयत्न करा, प्राण्यांवर दया करा, निसर्गाचं जतन करा आणि जेव्हा आपल्या घरात कुणाचा मृत्यू होईल तेव्हा तेरा दिवसांचे विधी करा, त्यांच्या आत्म्यासाठी प्रार्थना करा आणि दानधर्म करा, कारण त्या आत्म्याला आपल्या प्रार्थनांची गरज असते. आपल्या चांगल्या विचारांनी आणि कृतींनी आपण त्याच्या पुढील प्रवासाला मदत करू शकतो. हा प्रवास संपला, पण तुमचा प्रवास अजून सुरू आहे. आजपासून एक चांगलं कर्म करायचं ठरवा. एक असा नियम बनवा की रोज तुम्हाला कुणाला तरी मदत कराल किंवा कोणाचं तरी दुःख कमी कराल. आणि ही कथा तुमच्या मित्र नातेवाईकांपर्यंत पोचवा, त्यांनाही या रहस्याबद्दल आणि कर्माच्या महत्त्वाबद्दल. आपल्या xstory world या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.